नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये नॉलेज फॅक्टरी ऑफिशियलमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे the Thane District Central Cooperative Bank Thane, म्हणजे दी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. ह्याच्यामध्ये भरती निघालेल्या आहेत. ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक या चार पदांसाठी भरती निघालेल्या आहेत. तर त्या भरतीमध्ये जागा किती असणार आहे, त्यांच्यासाठी काय पात्रता लागणार आहे, अर्ज करण्याचा दिनांक काय आहे, हे सगळे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे तुम्ही बघू शकता, हा PDF format आहे, याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण बघणार आहे ज्या जागा आहेत त्या बघा. ज्युनियर बँकिंग असिस्टंट या क्षेत्रातील 123, शिपाई श्रेणीच्या 36, सुरक्षा रक्षकाच्या 5 आणि वाहन चालक 1 अशा एकूण मिळून 165 जागा भरतीसाठी आहेत. 17/8/2025 रोजीच्या दैनिक सकाळ व ठाणे वैभव या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. अर्ज भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने जे वेबसाईट आहे ते आहे www.thanedistrictbank.com किंवा www.thanedccbank.com. याच्या पुढची डिटेल्स आहे. परीक्षा वीक्षाधीन काळातील वेतन. परीक्षा वीक्षाधीन काळ म्हणजे आपण एक प्रकारे आपल्याला प्रोबेशन पिरियड माहिती असेल, ज्याच्यामध्ये आपण एक ट्रेनिंग पिरियड म्हणू शकतो, जो की एक 6 महिन्याचा असतो, एका वर्षाचा असतो. त्या प्रोबेशन पिरियड त्याला बोलतात मराठीमध्ये परिवीक्षाधीन कालावधी. तर ज्युनियर बँकिंग असिस्टंट श्रेणी हे पदाचे नाव आहे. या पदासाठी परीक्षा वीक्षाधीन हंगामी म्हणजे प्रोबेशन पिरियडमध्ये दरमहा रुपीज 20,000 एकत्रित वेतन अदा करण्यात येईल. हे आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट पदासाठी. ह्याच्यानंतर दुसरं पद आहे शिपाई. तर शिपाई या पदासाठी प्रोबेशन पिरियडमध्ये दरमहा 15,000 वेतन अदा करण्यात येणार आहे. वॉचमॅन म्हणजे सुरक्षा रक्षक या पदासाठी प्रोबेशन पिरियडमध्ये 15,000 एकत्रित वेतन अदा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर वाहन चालक या पदासाठी दरमहा 15,000 एकत्रित वेतन अदा करण्यात येणार आहे.
ही जी बँक भरती आहे, या बँकेच्या भरतीचा अर्ज भरायचा 18/8/2025, म्हणजे 18 ऑगस्ट 2025ला चालू झाले आहे अर्ज भरायची. ते दिनांक 29/8/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज भरायची मुदत आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्याचा अंतिम दिवस म्हणजे जो 29/8/2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता ज्या दिवशी तुमचे ऑनलाईन फॉर्म बंद होणार आहे, अर्ज करायचा लास्टचा दिवस आहे, त्याच दिवशी परीक्षा शुल्क भरायचा लास्टचा दिवस आहे. ऑनलाईन परीक्षा जी असणार आहे ती या सगळ्यानंतर बँकेच्या वेबसाईटवर तुम्हाला जाहीर करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढचं बघू. आपण मेन मेन पॉईंट आहे ते हायलाईट करणार आहे. तर पहिले जे पद आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट, ह्याच्यामध्ये एकूण मिळून 123 जागा आहे. वयोमर्यादा आहे 21 वय ते 38 वर्षापर्यंत. आणि जी पात्रता असणार आहे ती असणार आहे शैक्षणिक पात्रता, उमेदवार शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाचा किमान 50% गुण मिळवून उत्तीर्ण असावा अथवा समकक्ष श्रेणी इक्विलंट धारण करून उत्तीर्ण असावा. उमेदवारास संगणकीय ज्ञान असणे आवश्यक राहील. यासाठी उमेदवाराने शासन मान्य संस्थेतून MSCIT हा संगणक कोर्स उत्तीर्ण केला असला पाहिजे. म्हणजे एक प्रकारे तुमची बॅचलरची डिग्री कंप्लीट पाहिजे मिनिमम 50% आणि तुम्हाला MSCIT हा कोर्स केलेला असला पाहिजे. दुसरा आहे अथवा किंवा महाराष्ट्र शासन निर्णय मातंस 2012 फेब्रुवारी 2013नुसार माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रातील पदवी पाहिजे तुमची. ही पदवी नसेल तर ही पदवी पाहिजे. तिसरा आहे शासन पूरकपत्र सामान्य प्रशासन माहिती आणि तंत्रज्ञान विभाग याच्यामधली तुम्हाला पदवी पाहिजे. चौथा आहे शासन पूरकपत्र सामान्य प्रशासन माहिती तंत्रज्ञान यामधली तुम्हाला प्रमाणपत्र पाहिजे. सगळ्यात लास्टची पात्रता आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट पदाच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये diploma in computer engineering, diploma in information technology, याला आपण CS आणि IT असे बोलतो सायन्सच्या भाषेमध्ये, ते diploma in computer science and application, BSc in computer science, bachelor of computer science, BSc in information technology, bachelor of computer application, BE BTech in computer engineer BE B.Tech in Electronics and Technology Engineering, BE B.Tech in Information Technology इत्यादी जर का असेल, म्हणजे या सगळ्या ह्या लास्टच्या आपल्या पाचव्या पॉईंटमध्ये ज्या डिग्र्या दिल्या आहेत त्या जर का डिग्र्या नाही तर डिप्लोमा तुमच्याकडे असेल तर तुम्हाला MSc IT ह्याची जास्त काही आवश्यकता नसणार आहे. म्हणजे MSc IT नसेल तरी पण चालेल. त्याच्यानंतर पुढचं पद आहे आपलं शिपाई. तर शिपाई या पदासाठी 36 जागा राखीव आहेत. वयोमर्यादा असणार आहे 18 वर्ष ते 38 वर्ष. उमेदवार शैक्षणिक पात्रता असणारे उमेदवार 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्णपर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन हे 8वी पाहिजे आणि मॅक्झिमम पकडले जाणार आहे ते 12वीपर्यंत. जरी तुमची 15वी असेल आणि तुम्ही शिपाईसाठी जर का अर्ज केला असेल तरी पण तुमचं 12वीचं शिक्षण सगळ्यात मॅक्झिमम शिक्षण म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. तिसरं आहे सुरक्षा रक्षक पद, ज्याच्यासाठी 5 जागा आहेत. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष. शैक्षणिक पत्रिका सेम आहे. उमेदवार 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्णपर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येणार आहे. चौथा आहे वाहन चालक, जी की एकच जागा आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्ष. शैक्षणिक पात्रता लागणार आहे उमेदवार 8वी उत्तीर्ण ते 12वी उत्तीर्णपर्यंतचे शिक्षण ग्राह्य धरण्यात येईल. आणि वाहन चालक पदासाठी उमेदवाराकडे चारचाकी वाहन LMV म्हणजे आपण बोलतो लाईट मोटर व्हेकल परवाना असणे आवश्यक आहे. आणि उमेदवाराचे वय हे 18 ते 38 हे 18 ऑगस्ट 2025 रोजी ही जी वयोमर्यादेची आपल्याला अट दिली आहे त्याच्यामध्ये ते बसलं पाहिजे 18 तारखेपर्यंत. ह्याच्यानंतर आपण बघू ऑनलाईन परीक्षा. ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला काय विचारले जाणार आहे तर गणित असणार आहे, बँकिंग व सहकार असणार आहे, सामान्य ज्ञान असणार आहे, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक, माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी असे खूप सारे विषय असणार आहे आणि त्याची ऑनलाईन तुमच्याकडे परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे मुलाखत. तर मुलाखत ही प्रक्रिया तुमची ऑनलाईन परीक्षेच्या नंतर होणार आहे. तर मुलाखत पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येणार आहे. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. सदर मुलाखत 10 गुणांची असून सदर गुणांचे भारांकन बँक धोरणानुसार असेल. त्यामध्ये 10पैकी 5 गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रता, अनुभव यानुसार देण्यात येईल व उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीस देण्यात येईल. म्हणजे तुमचं जे मुलाखतीमध्ये जे ओरल संभाषण कन्व्हर्जेशन होणार आहे त्यासाठी तुम्हाला 5 गुण असणार आहे 10पैकी आणि बाकीचे 5 गुण हे 4 या ज्या अटी आहेत ह्यांच्यासाठी असणार आहे. तर पहिलं म्हणजे तुमच्याकडे जर कोणत्याही शाखेची जर का पदवी असेल, बॅचलर ऑफ डिग्री तुम्हाला कोणत्या पण शाखेची असेल तर तुम्हाला 1 गुण तिथं भेटला जाईल.
पदव्युत्तर पदवी असेल जर का, त्याच्यापेक्षा मोठी पदवी, आपण डिग्रीच्या वरची आपण बोलतो पोस्ट ग्रॅज्युएट, ते जर का असेल तर तुम्हाला एक गुण अजून भेटला जाईल. CA IIB, JAIIB, GDC and ADCM या सगळे जे कोर्स आहेत, हे सगळे कोर्स लाईक आणि बँकिंग अँड इन्शुरन्सच्या रिलेटेड आहे, फायनान्समध्ये आहे, मॅनेजमेंट मार्केटिंगचं कसं करतात ते आहे. सो हे कोर्स जर का तुम्ही केलेले असेल तर तुम्हाला एक गुण अजून भेटला जाईल आणि तुमचा अनुभव आहे त्या अनुभवावर तुम्हाला 2 गुण भेटले पाहिजे. सो असे सगळे मिळून तुम्हाला हे 5 गुण भेटणार आहे आणि बाकीचे 5 गुण 10पैकी ते तुमच्या मुलाखतीत तुमचं कन्व्हर्सेशन कसं असणार आहे, कशी तुमची मुलाखत होणार आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे. उमेदवारांची अंतिम निवड, तर 100पैकी तुमचा पेपर असणार आहे, त्याच्यामध्ये तुमची जे उच्च गुण भेटणार आहे त्यांना निवड करण्यात आला आहे. तर पहिलं म्हणजे प्राधान्य असणार आहे ठाणे व पालघर जिल्ह्यातील उमेदवार यांना प्राधान्य असणार आहे. दुसरं म्हणजे धारणकरिता असलेली उच्च शैक्षणिक अर्हता, जर का तुमचं शिक्षण उच्च असेल तर तुम्हाला अजून प्राधान्य भेटणार आहे. अनुभव तुमचा चांगला असेल तर तुम्हाला प्राधान्य भेटणार आहे. वयाची सेवा ज्येष्ठता, अनुभव जेवढा जास्त असेल आणि वय जेवढे चांगले असेल तेवढे तुम्हाला प्राधान्य भेटणार आहे. त्याच्यानंतर आहे परिवीक्षाधीन कालावधी, तोच की मगाशी मी तुम्हाला सांगतो प्रोबेशन पिरियड. तर निवड करण्यात आलेल्या उमेदवारांचा परीक्षा वीक्षाधीन कालावधी प्रोबेशन पिरियड 1 वर्षाचा असणार आहे. जो प्रोबेशन पिरियड असणार आहे तो म्हणजे आपण एक ट्रेनिंग पिरियड तुम्हाला सांगू शकतो की ट्रेनिंग पिरियड असतो, टेम्पररी वर्क आपण एक प्रकारे बोलू शकतो. सो या काळामध्ये उमेदवाराची सेवा जर का असमाधानकारक असल्यास सदर उमेदवारास सेवेत कायम करणे वा न करणे याचा अधिकार बँकेकडे असणार आहे. याच्यानंतर आपले आहे परीक्षा शुल्क, परीक्षाची जी फी आहे ती. तर ज्युनियर बँकिंग असिस्टंट या पदासाठी तुम्हाला 800 रुपये प्लस 144 रुपये GST, एकूण मिळून 944 रुपये तुम्हाला पेड करायचे आहे. शिपाई या पदासाठी तुम्हाला 500 प्लस 90, 590 रुपीज पे करायचे आहे. सुरक्षा रक्षक या पदासाठी 500 प्लस 90, 590 रुपीज आणि वाहन चालक या पदासाठी 500 प्लस 90, 590 रुपीज तुम्हाला पे करायचे आहे. याच्यानंतर जे ऑनलाईन अर्ज आहे ते तुम्हाला ऑनलाईन अर्ज याच आपल्या www.thanedistrictbank.com या संकेतस्थळावर तुम्हाला भेटणार आहे. जे पण फोटो असतील ते JPEG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला काढायचे आहे आणि ते अपलोड करायचे आहे.
ओके, सो ही पूर्णपणे माहिती होती. तर याच्यानुसार आपल्याला हे सांगण्यात आलं आहे की हे 4 पदांसाठी भरती आहे. ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक या सगळ्यांचे मिळून 165 पदांसाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती आहे. भरती ही 18 तारखेपासून चालू झाली आहे. 18 ऑगस्टपासून ते 29 ऑगस्टपर्यंत झाली आहे. याचा जो ऑनलाईन फॉर्म आहे, याचा ऑनलाईन फॉर्मचा व्हिडिओ पण मी ह्याच्यानंतर तुम्हाला शेअर करणार आहे. तर तुम्हाला समजून जाईल की ऑनलाईन फॉर्म जो आहे तो कसा भरायचा. ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला मेसेज करा, आपण तुमचे जे प्रश्न असतील त्यांची उत्तरे मी तुम्हाला दिली जातील. बस, बाकी तुम्हाला व्हिडिओ जर का आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ह्याच्यानंतर आपण ह्याचा जो ऑनलाईन फॉर्मचा जो अर्ज करायचा व्हिडिओ असणार आहे तो टाकणार आहे. चला, धन्यवाद.